अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नियमानुसार जर बँकेच्या संचालकाला न्यायालयाने एक वर्षापर्यंतची शिक्षा सुनावली असेल तर तो संचालक बँकेच्या कोणत्याही पदावर राहण्यास पात्र ठरत नाही याच नियमाचा आधार घेत बँकेच्या विरोधी गटातील बारा संचालकांनी ज्येष्ठ संचालक हरिभाऊ मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली बच्चू कडू यांना अपात्र ठरवण्याची मागणी सहकार विभागाकडे केली होती नाशिकच्या सुकरवाडा पोलीस ठाण्यात दोन हजार सतरामध्ये बच्चू कडू यांच्या विरुद्ध शासकीय कामात अडथळा आणि मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता दोन हजार एकवीसमध्ये नाशिक विशेष न्यायालयाने त्या यांना एक वर्षाच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावली होती सहकार विभागाचे विभागीय सहनिबंधक प्रवीण फडणीस यांनी या तक्रारीची दखल घेत बच्चू कडू यांनी या, या शिक्षेविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आवाहन दिलं होतं सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने बच्चू कडू यांना मोठा दिलासा देत विरोधी संचालकांनी दाखल केलेली अपात्रता याचिका फेटाळली होती न्यायालयाने स्पष्ट केले की बच्चू कडू विरुद्ध अपात्रतेचा कोणताही ठोस आधार नाही कारण त्यांनी शिक्षेवर स्थगिती मिळवली आहे मात्र सहकार विभागाने पुन्हा एकदा न्यायालयाच्या एक, एक वर्षाच्या शिक्षेचा आधार घेत बच्चू कडू यांना अपात्र ठरवलंय या सहकार विभाग आणि न्यायालयाच्या निर्णयांमधील तफावत चर्चेचा विषय ठरलाय तुम्ही मला सांगा मला, मला तर काही पाहिजे का नाही एवढी मोठी कारवाई जबाब होते तेव्हा ज्याला अपात्र करत त्याला साधी नोटीस नाही माहिती नाही हा काय प्रकार सुरू म्हणजे कायदाही तुम्ही त्याचा सगळा म्हणताना संविधानाचा पायदे करून वारंवार जो प्रयत्न सुरू आहे प्रयत्न केला जातो भाजपाकडून दा हा अतिशय म्हणजे विचित्र घटना आहे का मीडियाला माहित आहे मला माहिती मला तर नोटीस पाहिजे तुम्ही विचारा ना ऑफिसला अधिकाऱ्याला का तुम्ही ज्याला अपात्र केलं त्याला नोटीस दिली का नोटीस तर लागेल मला तुम्ही सांगता तेरा मे लागलं आता तेरा मे तुम्ही सांगत असा तेरा मेची नोटीस तेरा मे ला मला अपात्र केला आहे असं म्हणत तर काल मला नऊ जूनला विभागीय संचालकांना मला अध्यक्ष म्हणून नोटीस दिलेली आहे नऊ जूनला एकोणीस जूनची एकोणीस मे ची मला अध्यक्ष म्हणून ते मी तुम्हाला उद्या पत्रकार परिषदमध्ये सगळं सांगतो का हा नेमका काँग्रेस प्रणित भाजप भाजप प्रणित प्रणित असणारी काँग्रेस जिल्हा काँग्रेस याच्या माध्यमातून काँग्रेस आणि भाजप युती करून व्यवस्थित कशा पद्धतीनं गेम करायचा आणि आंदोलनातून तुम्ही भाजपची सत्ता आणि काँग्रेसचा वापर करून कशा पद्धतीनं आम्हाला या प्रकरणात बोलल्या जात आहे किंवा अपात्र करण्याचा जो प्रयत्न करत आहे तो सर असं आहे तर तुम्ही तुम्ही समजू शकता का आंदोलन झाल्याबरोबर माझ्या पत्राची अशा पद्धती नोटीस दिल्या जात ते मलाही तिथे भेटत नाही मीडियाला पहिले माहीत होते कसं तंत्र आहे हे लक्षात आलं असेल आता कोर्टात जाऊ न्याय देवता म्हणजे न्यायालय मध्ये आम्ही न्याय मागवून आम्हाला रिलीफ भेटेल हा हायकोर्ट आता ते कंटेमा कोर्ट पण करता येईल आता जो ज्यानं हे केला तो नागपूरचाच आहे जी टी विभागीय निबंधक आणि तो एका मंत्र्याचा नातिक पण आहे त्याच्यानं कदाचित ते सगळे धागेदोरी आता लक्षात येईल उद्या त्याच्यावर सव्वीस तर सगळी माहिती एक एक पूर्ण कशा पद्धतीनं चुकीची झाली कायदा कसा फायदा कशा पद्धतीचा आवाज दाखण्याचा प्रयत्न होतो आम्ही सकाळी सा तुम्हाला सांगितलं काय एका अधिकाऱ्याने मला ते सांगितलं का सप्टेंबर पर्यंत बघ कशा पद्धतीनं त्याला इथून समाप्त करायचं आहे त्याला कशा पद्धतीनं कारवाई करायची आहे हे सर्व आता आणि हे अपेक्षितच होतं ना आम्हाला हे अपेक्षितच आहे आणि तिच्या आंदोलन थांबणार नाही आम्ही शेतकरी शेतमजूर दिव्यांगासाठी ही लढाई आरपारची लढू ज्या स्तरावर जाईल त्या स्तरावर लढू तुम्ही सकाळीच म्हणाले होते की मला बँकेचा केस उद्याल सांगण्यात आलं तुम्ही आवाज बोलू नका तुमच्यावर कारवाई होऊ शकते त्यानंतर ही पत्र पाहिजे मला माहितच नव्हतं खरं तर मला मीडियाकडून पहिले एबीपी माझावरून मला ते फोन आला आणि तिथून माहीत झालं का आपल्याला असं असं अपात्र करण्यात आलेलं आहे पण अद्यापही माझ्यापर्यंत कुठलीही नोटीस नाही ती नोटीस आल्यानंतर आम्ही कोर्टात जाऊ आणि त्याच्यावर उत्तर देऊ काही संचालक मंडळी सांगत होते की बाबा तुम्ही अशा पद्धतीनं बोलू नका ते आपल्याला बँकेच्या अध्यक्ष बोलवून काढू शकतं म्हणलं बँक ही शेतकऱ्याची आहे आणि शेतकऱ्यासाठीच मी जर बोलत नसेल तर त्या अध्यक्षपदाची काही अर्थ उरत नाही आम्ही हे बोलत राहू मी सांगितलं अधिकाऱ्या ज्या अधिकाऱ्यानं मला सांगितलं त्या अधिकाऱ्याला मुद्दा म्हणून मला सांगायला लावलं आहे हे लक्षात घ्या त्याच्या त्याच्यात हे मुद्दा म्हणून बोललेले जण आणि ते तिघे जणां ना, ला त्या अधिकाऱ्याला माहित होईल आणि तो अधिकारी मला सांगणार आणि म्हणूनच त्या म्हणजे अपष्ट धमकीच होती सर